Welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सेंट्रल बँक ऑफ इंडिया इथनं वेकन्सी आलेली आहे. वयोमर्यादा 22 ते 40 वर्षापर्यंत असणार आहे. केंद्र सरकारी नोकरी असणार आहे आणि अर्ज फी नसणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने माझं चॅनल सबस्क्राईब नाही केलं आहे त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. ॲप्लिकेशन रिसीव्ह करायची लास्ट डेट जी असणार आहे ती 28 फेब्रुवारी 2024 असणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता, ही जी बँक असणार आहे ही हेड ऑफिस हिचं मुंबईला असणार आहे आणि training rural youth for their self employment and bringing awareness among rural masses of financial literacy. तर नेम ऑफ the post असणार आहे फॅकल्टी, एज 22 ते 40 वर्षे, ग्रॅज्युएट किंवा पोस्ट ग्रॅज्युएट. आणि अदर एलिजिबल क्रायटेरिया त्यांनी दिलेला आहे की लोकल लँग्वेज व्यवस्थित आली पाहिजे आणि त्याच स्टेटमधला किंवा जवळपासच्या डिस्ट्रिक्टमधला रेसिडेंट असला पाहिजे. आणि इथे दिलेलं आहे साऊंड हेल्थ असली पाहिजे, म्हणजे हेल्दी असायला पाहिजे. रिजनल ऑफिस जे असणार आहे ते अहमदनगर असणार आहे. डिझायरेबलमध्ये वर्किंग एक्सपिरियन्स जो कॅन्डिडेट ऑफिसर, बँक ऑफिसर किंवा बँकेशी रिलेटेड कामात असला त्याला प्रेफरन्स दिलं जाईल. Sociology, psychology, BSc agri, BA, B.Ed etcetera आणि टीचिंग किंवा कम्प्युटर नॉलेज असणं आवश्यक आहे, कारण की जसं आपण पाहिलं, वरती वाचलं की त्या लोकांना फायनान्शियल इंडिपेंडन्स शिकवायचं आहे की ते फायनान्शियली कसं प्लॅनिंग करू शकता रुरल पीपल. तर self attested copy of service certificate previous employer, म्हणजे तुम्ही जर पहिले काम करत असाल तर त्याच्याकडनं सेल्फ अटेस्टेड केलेलं एक्सपिरियन्स सर्टिफिकेट असायला हवं. Working as faculty rural development. त्यानंतर कॉन्ट्रॅक्ट पिरियड असणार आहे, ही कॉन्ट्रॅक्च्युअल वेकन्सी असणार आहे आणि ट्रॅव्हलिंग एक्सपेन्सेस पण दिले जातील. ह्या पोस्टमध्ये जर तुमचं सिलेक्शन झालं तर तुम्ही दुसरीकडे काम करू शकत नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर 20,000ची तुम्हाला अमाऊंट दिली जाईल, 20,000 पर मंथ, आणि 15 दिवसाची लीव्ह तुम्हाला एका वर्षात ही दिली जाईल आणि जास्तीत जास्त 2 दिवस एका महिन्यात. तर जॉब प्रोफाईल काय असणार आहे? तर ट्रेनिंग, अवेअरनेस प्रोग्रॅम किंवा ॲप्लिकेशन जनरेशन, कॅन्डिडेट सिलेक्ट करणं, preparation of annual action plan, logistic training program, handling sessions, Preparation of notes and similar other activities in the center. त्यानंतर सिलेक्शन प्रोसिजर असणार आहे, पर्सनल इंटरव्ह्यू आणि त्याच्यानंतर शॉर्टलिस्टिंग होईल. सबमिशन ऑफ ॲप्लिकेशन जसं मी तुम्हाला म्हटलं 28 फेब्रुवारी 2024 असणार आहे आणि ॲड्रेस दिलेला आहे अहमदनगरचा, तिथे तुम्हाला हे ॲप्लिकेशन पाठवायचं आहे. ॲप्लिकेशन फी नसणार आहे. जनरल इन्स्ट्रक्शन्स तुम्ही वाचू शकता. आणि अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. ॲप्लिकेशन फॉर्म दिलेला आहे, तो तुम्हाला भरून पाठवायचा आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत बाय.